आता हे वरचं मंदिर आहे, ह्या मंदिराची जरा माहिती देतात आता. हां.
सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबांचं श्रद्धास्थान भगवान विष्णू नारायण आणि जे भगवान विष्णू नारायण ही चतुर्भुज रूपामधली मूर्ती आहे आणि चतुर्भुज ही मूर्ती असून ही माधव रूपात म्हणून ठरविली जाते. भगवंताची 108 1008 नावं आहे, 1008 नावं आहेत. त्यापैकी माधव हे रूप भगवान विष्णूचं आहे आणि भगवान विष्णूची मूर्ती ही चतुर्भुज रूप हे भगवान विष्णूचे असून हे बाबांना फार आवडायचे. अशी मूर्ती ही बाबांना लहानपणापासून ते भगवान विष्णूवरती दैवत म्हणून, त्यांचं आराध्य दैवत म्हणून भगवान विष्णू आहे आणि त्या भगवान विष्णूलाच त्या रूपामध्ये भगवान पांडुरंग परमात्माला पाहत होते. पांडुरंगावर श्रद्धा आणि विष्णूवर श्रद्धा ही दोघांचेही एकच रूप आहे आणि ही हरी एकच रूप अवतार एकच रूप असल्यामुळं एक वेगळे वेगळे नाव असल्यामुळं पांडुरंग जसं पहिला अवतार विष्णूचा, दुसरा अवतार रामाचा, तिसरा अवतार कृष्णाचा, चौथा अवतार पंढरीनाथाचा पांडुरंगाचा, तसा हा भगवान विष्णूचा त्यापैकी श्री हरीचं रूप म्हणजे भगवान विष्णू. हे भगवान विष्णूचं रूप सीताराम बाबांना फार आवडायचं आणि आवडत असल्यामुळं बाबांनी सांगितलं होतं की माझं समाधीस्थळ झाल्यानंतर माझ्या डोक्यावरती भगवान विष्णूची मूर्ती चतुर्भुज मूर्ती बसावा एवढीच इच्छा होती, बाकी कोणतीही मूर्ती माझ्या डोक्यावर बसू नाही, फक्त इच्छा भगवान विष्णूचीच होती. कारण का त्यांच्यावर त्यांचं श्रद्धास्थान, त्यांची भक्ती ही साक्षात भगवान विष्णुमय रूप होती. कारण का ज्यावेळेस गीता वाचत होते त्यावेळेस त्यांना साक्षात त्यांना गीतेमधनं भगवान विष्णू असे बोलतात, त्यांना स्वतःमधनं त्या मुखामधनं म्हणायचे की माझ्या मुखामधनं मी गीता वाचतोय पण मी स्वतः गीता वाचत नसून माझ्या मुखामधनं साक्षात विष्णू बोलतात, हे साक्षात बाबा त्यांच्या मुखात वाचले.
चला, आपल्याला छानपैकी यांनी अशी बाईट दिली इथली. आणि भगवान विष्णुदेवांची मूर्ती आहे आणि त्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे अशी उंच. आणि यांचा आभार एवढं सहकार्य केल्याबद्दल आणि एवढे मला कॅमेऱ्याला हेल्प केल्याबद्दल तुमचा आभार करतो. आणि पुढच्या वेळेसही असंच व्हिजिटला येणार आणि असंच शूट घ्यायला. चला, हा व्हिडिओ इथंच एंड करतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तो नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.